आग आणि वंद्य तू आमची लाडकी सावित्रीमाई, आग आणि वंद्य तू लाडकी सावित्रीमाई. या काव्यपंक्तीप्रमाणे स्वतःच्या अन्नाप्रमाणे झिजून दिसते यांनी शक्तीने आणि ज्ञानाने प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश टाकण्याचं काम क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी केलं. त्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा आज जन्मदिवस साजरा करत आहोत. आणि येथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींनो, आजचा दिवस आपल्या समाजासाठी ऐतिहासिक आणि प्रेरणादायी दिवस आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण येथे एकत्र जमलो आहोत. ज्या महान महिलेंनी शिक्षणाची ज्योती आणि समाजाच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचवली, त्या सावित्रीबाई फुले यांच्या कार्याला आज आपण वंदन करणार आहोत आणि त्याच प्रेरणाद्वारे समाजाला अधिक उज्ज्वल बनवण्याचा संकल्प करूया. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती सोलापुरे मॅडम, तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे Shri Marg Pawar sir, Shri Karad sir, Shrimati Shaikh madam, Shrimati Kamble madam, Shrimati Hande madam, Shrimati Patil madam, Shrimati Muske madam. Savitribai Phule यांच्या प्रतिमेचं पूजन करत त्यांना अभिवादन करत त्यांच्या कार्याचे स्मरण हे आपले कर्तव्य आहे. त्यांच्या कार्यामुळेच आज आपण साक्षर पुढे येऊन प्रतिमा पूजन करावे.
बनारस.
शुभ आहे.
छान छान. शुभ आहे. ट्रे खाली ठेव.
मॅडम, मुलगा आहे का? इकडे वर बसवा ना, बोला ना त्याला.
पोळीत बस.
मुलांनो बघा, आज दुग्ध शर्करा योग म्हणतात, म्हणजे दुधात साखर पडल्यासारखं आहे. कारण नवीन वर्षातील हा नवीन सण म्हणायला हरकत नाही. आपल्या दृष्टीनं हा सणच आहे. ज्यांच्यामुळं आपण शाळेत येतोय हा एक सणच आहे. सावित्रीमाईचा उत्सव म्हणायला काही हरकत नाही. आणि याच महिन्यामध्ये आपल्या शाळेतील एक कर्तव्यदक्ष शिक्षिका, आदर्श शिक्षिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तंत्रस्नेही शिक्षिका, त्यांचाही आज वाढदिवस आहे. बघा, म्हणजे याच दिवशी या महान नारीचा सुद्धा जन्म झाला. खरंच त्यांचं नाव आहे राजकन्या, एका राजाची कन्या असल्यासारखं नाव त्यांनी, त्यांचं नावही राजकन्या आहे आणि आज त्यांचा जन्मदिवस आहे. आणि आपण आधुनिक पद्धतीने आपण यांना वाढदिवस म्हणतो, तर त्यांचा आज आपण वाढदिवस या ठिकाणी साजरा करणार आहोत. यासाठी आमच्या शाळेतील मुख्याध्यापिका सन्माननीय सोलापुरे मॅडम यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी शाल, पुष्पहार, पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. या मॅडम.
विश्राम. बेटा बेटा सावधान. शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ मायाताई सूर्यवंशी यांचं स्वागत मुख्याध्यापक श्रीमती सोलापुरे मॅडम करावे. त्यांना मी अशी नम्र विनंती करतो की मायाताई सूर्यवंशी यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. साथ द्यावी सर्वांनी मिळून, गुरुजनांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा.
प्रास्ताविकातून. तर या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करतील आदरणीय श्री मार्ग पवार सर.
मुलांनो, सर्वजण इकडे लक्ष द्या. बरोबर सावधान, कुणीही बोलू नका. देवयानी बोलू नका बरं. आज 3 जानेवारी 2025 जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळवटी येथे क्रांतीज्योती भारतातील पहिली महिला शिक्षिका, मुख्याध्यापिका, थोर समाजसुधारक, कवयित्री माय सावित्री यांची जयंती आपण साजरा करत आहोत. या निमित्त मी सर्व विद्यार्थ्यांना आणि येथे जमलेल्या सावित्रीच्या लेकी जे की या ठिकाणी विद्यार्थिनी म्हणून उपस्थित आहेत, वेशभूषेमध्ये उपस्थित आहेत, सर्वांना मी सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जानेवारी 1831 महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात नायगाव या गावी सावित्रीबाई फुले यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलाचे नाव खंडोजी नेवसे पाटील होते. पाटील घराण्यातले ती माई सावित्री जन्माला आली. भरभराट होता, सधन कुटुंब होतं, परंतु त्या काळामध्ये मुलांनो मुली 9 वर्षाच्या झाल्या की विवाह लावून द्यायच्या, लग्न करून द्यायचे. ही बालविवाह पद्धत त्यावेळेस रूढ होती. कारण समाजामध्ये अनेक रूढी परंपरा, जातीवाद, अंधश्रद्धा, विषमता या सर्व गोष्टींनी समाज आंधळा झालेला होता. आणि वयाच्या 9व्या वर्षी सावित्रीबाई फुले यांचं लग्न ठरलं. मग हे लग्न कोणाशी ठरलं? बरोबर आहे, ज्योतिबा फुले, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी त्यांचा विवाह ठरला. आणि त्यावेळेस त्यांचं वय होतं फक्त 13 वर्ष. सावित्रीबाई फुले यांचं वय होतं 9 वर्ष, म्हणजे आज तिसरी मध्ये जी मुलगी आहे त्यावेळेस सावित्रीमाईचं वय 9 वर्ष, म्हणजे तिसरीतल्या मुली एवढं वय होतं. आणि 13 वर्ष म्हणजे कमीत कमी सहावीतला विद्यार्थी जेवढा असतो, महात्मा ज्योतिबा फुले यांचं वय तेवढं होतं, 13 वर्ष. म्हणजे लहान असताना त्यांचा विवाह झाला, काही कळत नव्हतं आणि या लहानपणी जबाबदारी अंगावर आल्या आणि हळूहळू माय सावित्री आणि ज्योतिबा फुले वय वाढत होतं, त्यांना कळत होतं, ते सुज्ञ बनू लागले. आणि समाजामध्ये वावरत असताना ज्या समाजामध्ये जातीभेद, विषमता, अंधश्रद्धा होत्या हे त्यांना जवळून पाहता आलं. विद्यार्थी मित्रांनो, ज्यावेळेस savitraibai phule यांचं लग्न झालं त्यावेळेस सावित्रीबाई फुले यांना लिहिताही येत नव्हतं, वाचताही येत नव्हतं. मग त्यावेळेस जे मिशनरी असतात, ख्रिश्चन मिशनरी, सावित्रीबाईंना एक पुस्तक भेट म्हणून दिलेल्या होत्या आणि ते सासरी जात असताना ते पुस्तक घेऊन गेल्या आणि महात्मा ज्योतिबा फुले यांना कळालं की सावित्रीबाई फुले यांना तर वाचता येत नाही, लिहिता येत नाही, परंतु त्यांना लिहिण्याची आणि वाचण्याची आवड आहे ते दिसून आलं. आणि त्यावेळेस महात्मा ज्योतिबा फुले आपल्या पत्नीला म्हणजेच सावित्रीबाईला वाचण्यासाठी, लिहिण्यासाठी, शिकण्यासाठी प्रेरित केले. ज्या काळामध्ये स्त्रियांना चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित त्यांना ठेवलं गेलं होतं, घरातील सर्व कामे ही स्त्रियांनीच करावेत आणि घरच्या बाहेर पण त्यांना व्यवस्थित पडता येत नव्हतं, कारण बुरख्यामध्ये राहण्याची पद्धत होती. अशा परिस्थितीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले हे सावित्रीबाईला शिक्षण देऊ लागले, शिक्षणाचे धडे देऊ लागले. इकडे लक्ष द्या मुलांनो. एक मग हळूहळू सावित्रीबाईंना कळू लागलं, त्यांना ओळखता आलं की जोपर्यंत समाजामध्ये स्त्री शिकणार नाही तोपर्यंत या कुटुंबाचा उद्धार होणार नाही. म्हणून त्यांनी मनाशी गाठ बांधले की मी तर शिकले, परंतु आता या समाजातील जे गोर, गरीब, दीन, दलित, आया बापड्या, लहान मुली आहेत, यांना मी सुशिक्षित करणार, यांना मी लिहायला शिकवणार, वाचायला शिकवणार, हे त्यावेळेस त्यांनी ठाम निर्णय घेतला. आणि या निर्णयाला कोणाची साथ मिळाली? महात्मा ज्योतिबा फुले यांची साथ मिळाली. म्हणून 1848, तेही बघा लक्षात ठेवा, 1 जानेवारी 1848 या दिवशी पुण्यातील बुधवार पेठेमध्ये भिडेवाड्यांच्या वाड्यामध्ये पहिली मुलींची शाळा उघडण्यात आली. आणि त्यावेळेस फक्त मुली होत्या, 6 मुली शिकण्यासाठी आल्या होत्या. आणि सावित्रीबाई ज्या ज्या वेळेस त्या मुलींना शिकवण्यासाठी जायच्या, तुम्हाला काय वाटलं, समाज त्यांना गुन्ह्यानं जाऊ देत होतं का? कारण ज्या काळामध्ये स्त्रियांना घरच्या बाहेर पडणं म्हणजे महापाप समजलं जात होतं, महात्मा ज्योतिबा फुलेंना नावं ठेवू लागले, हे समाज वाटवण्याचं काम करत आहे, स्त्रियांना शिकवून समाज बिघडवण्याचं काम करत आहे, समाज भ्रष्ट झाला आपला, असे त्यावेळेचे कर्मकांड लोक नावं ठेवू लागले. मुलांनो, शाळेला तर जायचं आहे, वाड्यामध्ये तर विद्यार्थ्यांना शिकवायला, विद्यार्थिनींना शिकवायला जायचं आहे. मग रस्त्याने जात असताना जे काही उन्हाळ लोक होते ते सावित्रीबाईला त्रास द्यायला चालू केले. त्यांना शाळेत जाण्यापासून रोखू लागले. मग काय त्रास देऊ लागले? अंगावर चिखल फेकू लागले, शेण मारू लागले आणि टमाटे मारू लागले. म्हणजे तिचं जे शरीर आहे, जी साडी आहे, ती घाण करू लागले. का घाण करत होते रे सांगा बरं? शाळेत जाऊ नये आणि कपडे घाण झाले की तिथं शिकवता येते का? नाही. म्हणून सावित्रीबाईंनी पण एक निर्णय घेतला की शाळेत जात असताना आपण आपल्या पिशवीमध्ये एक अधिकची साडी ठेवू लागले. अंगावर जरी त्यांनी शेण आणि चिखल मारले, माझं शरीर जरी घाण झालं काही हरकत नाही, पण या समाजातील मुलींना मी शिक्षण दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, असा ठाम निर्णय त्यांनी घेतला. आणि आपल्या पिशवीमध्ये एक अधिकची साडी, एक्स्ट्रा साडी, दुसरी साडी त्यांनी त्या पिशवीमध्ये ठेवून जाऊ लागले. आणि शाळेत गेल्यानंतर ती साडी बदलून दुसरी साडी लेवायच्या आणि त्या विद्यार्थ्यासमोर ज्ञान देण्याचं महान कार्य त्यांनी करायचे. येताना परत ती घाण साडीच घेऊन यायची. बरोबर आहे, प्रश्न महत्वाचा आहे. विद्यार्थी अनेक प्रश्न विचारतात, कारण येताना सुद्धा आणि ते त्रास देऊ शकतात, म्हणून ती चांगली साडी पुन्हा त्या पिशवीत ठेवायचे आणि येताना ती घाण झालेली साडी नेसून यायची. असा त्यांना भरपूर त्रास झाला.
आणि या त्रासातून त्यांनी मुलींना शिक्षण दिलं. मुलांनो, आज आपण या शाळेमध्ये ज्या मुली शिकत आहेत, महिला आपल्या भगिनी शिकत आहेत, शिक्षिका म्हणून या शाळेमध्ये उपस्थित झाले आहेत, त्याचं संपूर्ण श्रेय माय सावित्रीला जातं. आज समाजामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया पुढे आहेत. रेल्वे चालवणे असो, विमान चालवणे असो, बँक असो, शाळा असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला कर्मचारी आहेत. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून निर्भीडपणे ते काम करत आहेत. ज्या मुली घरच्या बाहेर निघत नव्हत्या, ज्यांना बोलता येत नव्हतं, स्वतःचं नाव सांगता येत नव्हतं, अशाही परिस्थितीमध्ये आज संपूर्ण जो समाजामध्ये बदल दिसत आहे हे संपूर्ण श्रेय माय सावित्रीला जातं. विद्यार्थी मित्रांनो, आज महिला दिन आहे, बालिका दिन पण आहे. बघा, मुली ही मायेचा सागर असते, मुलगी ही मायेचा सागर असते आणि बापाचा आधार असते. मुलांनो लक्ष द्या, कारण प्रेमाचा सागर ही मुलगी असते आणि बापाचा आधार ही मुलगी असते. म्हणून आज बालिका दिन हा दिवस सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त इसवी सन 1995 पासून हा दिवस दरवर्षी आपण साजरा करत असतो. याच्यापूर्वी आपण हा दिवस साजरा करत नव्हतो, पण शासनाला जाग आली. ज्या सावित्रीबाईमुळे हा समाजाचा उन्नत झाला, समाजाचा विकास झाला, त्यांची जयंती साजरी करणे हे क्रमप्राप्त ठरते. म्हणून दरवर्षी आपण 3 जानेवारीला बालिका दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करतो आणि या दिवशी महिला दिन पण आहे. त्या महिला दिनानिमित्त आमच्या नाही महिला दिन पण आहे आणि बालिका दिन पण आहे, दोन्ही दिवस आहे. म्हणून या दोन्ही दिवसाच्या सर्व विद्यार्थ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी माझं छोटंसं जे मनोगत आहे ते मनोगत थांबवतो. विद्यार्थी मित्रांनो, महान व्यक्तीचे जयंती आपण साजरा करतो याच्यासाठी की त्यांचे विचार, त्यांचे आदर्श आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारावे, रुजवावे म्हणून जयंती साजरे करतो. कारण माय सावित्रीचा आदर्श आपण सर्वजण घ्याल. एक ती आदर्श शिक्षिका होती, आदर्श मुख्याध्यापिका होती. आता आमच्या शाळेची मुख्याध्यापिका पण आदर्श शिक्षिका आणि आदर्श मुख्याध्यापिका हे पद फक्त माय सावित्रीमुळेच सोलापुरे मॅडमना मिळालेलं आहे. त्यांना पण मी शुभेच्छा देतो की आदर्श शिक्षिका, आदर्श मुख्याध्यापिका बनून या शाळेचा कार्यभार सांभाळतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे छोटेसे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. आणि या ठिकाणी आपण मुस्के मॅडमचा वाढदिवस साजरा केलो, आपली विद्यार्थिनी विद्याचा वाढदिवस साजरा केलो, त्यांना पण मी मनपूर्वक वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करणार आहेत. तर दुसरी सोनाली कदम यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
माझा नमस्कार. माझे नाव सार्थक अनिल गरड. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले विषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. जाता जाता एवढंच म्हणतो की किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकीने गिरवले. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
नमस्कार. माझे नाव अक्षरा विठ्ठल शिंदे. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगते अमर आहे सावित्री, म्हणून तर आज जगते अमर आहे सावित्री. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा महाशया, पूज्य गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका तसेच मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म 1 जानेवारी 1831 रोजी 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुलेंशी झाला. विवाहानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले, तर स्त्री शिक्षणाचा पाया रचला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुलेंनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली.
त्यांनी बालविवाह, केशवपण, सती अशा वाईट प्रथांना विरोध केला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते.
शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे मित्रमैत्रिणींनो, माझे नाव स्वाती विनोद शिंदे. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझा त्रिवार वंदन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुलेंशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. क्रांतीज्योती सावित्रीबाई व ज्योतिबा फुलेंनी 1 जानेवारी 1848 मध्ये पुण्याच्या बुधवार पेठेत मुलींची पहिली शाळा काढली. त्यांच्या या क्रांतिकारक निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. लोक त्यांच्यावर शेळ्यांची खल दगड फेकत, पण त्या डगमगल्या नाही. त्यांनी त्यांचं शिकवायचं काम चालू ठेवलं. त्यांनी गोरगरीब, अनाथ, विधवांना आधार दिला. सती, बालविवाह, केशवपण अशा वाईट प्रस्थानांना विरोध केला. त्यांनी काव्या फुले, बावन कशी, संबोधन, रत्नाकर सारखे काव्यग्रंथ लिहून समाज जागृती केली. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भय व्हा असा संदेश दिला. दुर्दैवाने 10 मार्च 1896 रोजी सावित्रीबाई फुले यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझा कोटी कोटी प्रणाम. जाता जाता एवढेच बोलते की आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबांच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही ज्योतिबांच्या लेकी. नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. नका समजू आम्हाला दासी, आम्ही कर्तृत्वाच्या राशी. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आफरीन ताजुद्दीन शेख आहे. मी इयत्ता 6वी या वर्गात शिकते. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यात नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले ह्या भारतात पहिली मुलींची शाळा काढण्यात त्यांचा मान मिळवला. त्यांनी समाजाला त्यांनी वाईट प्रथांना विरोध केला. त्यांचा 10 मार्च 1897 रोजी त्यांचा निधन झाला. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
ज्योती ओवाळू तिची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू तिची आरती. नमन माझे सावित्री, आज आहे त्यांची जयंती, आज आहे त्यांची जयंती. नमस्कार. माझे नाव पृथ्वीराज बालाजी भंडे आहे. मी आता पाचवी या वर्गात शिकतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. स्त्रियांच्या शिक्षणाची दारी, स्त्रियांच्या शिक्षणाची दारी, सावित्री तूच कैवारी. स्त्रियांच्या शिक्षणाची दारी, सावित्री तूच कैवारी. तुझ्यामुळे शिकत आहे आज प्रत्येक नारी, आज प्रत्येक नारी. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती. त्यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, शुभेच्छा. भारतातील पहिल्या महिला शिक्षिका सावित्रीबाई फुले होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांच्या वयाच्या 9व्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुले यांनी सावित्रीस लिहायला वाचायला शिकवले. सावित्रीबाई खूप हुशार व जिद्दी होत्या. त्यांनी पुण्यामध्ये बुधवार पेठेतील भिडेवाडी या इथे मुलींची पहिली शाळा काढली. त्या मुलींना शिकवाय जात असताना लोक त्यांच्यावर शेण, दगड, गोळा फेक करीत असत, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी या सगळ्याला तोंड दिले आणि त्यांनी मुलींना शिकवले. अखेर प्लेग रोगामुळे 10 मार्च 1897 रोजी त्यांच्या जीवावर अखेरचा दिवस ठरला. खरंच सावित्रीबाई खूप थोर समाजसेवक होत्या. अशा क्रांतिकारक सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जाता जाता इतकेच म्हणतो की समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. जय हिंद, जय भारत.
विद्येविना मती गेली, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले. इतके अर्थ इतके सारे अनर्थ अविद्येने शिकवले.
Good morning everyone. My name is Prapti. Today I am going to speak a few words about Savitribai Phule. Savitribai Phule was the first female teacher of India. She was born on 3 January 1831 at Naigaon in Satara of Maharashtra. Jai Hind.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा Malwati येथे उपस्थित झाले. शाळांच्या वतीने आदरणीय श्री कराड सरांना विनंती की त्यांनी संजीव कुमार सरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा.